आता आता करा चालू.
स्टार्ट. नाव सांगा मोठ्यानं जरा.
बाबूराव गंगाधर चोबे. बाबूराव गंगाधर चोबे.
पत्ता,
हनुमंतगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
Mobile number.
8459728671.
बरं, RPS 76 तुम्ही या पूर्ण कपाशीला प्लॉटला वापरला का?
हो, या पूर्ण जो दिसतोय त्या पूर्ण प्लॉटला RPS 76 आम्ही वापरलेला आहे.
किती स्प्रे झाले RPS 76 साधारण?
RPS 76चे लागवडीपासून चार चार स्प्रे झालेले आतापर्यंत.
बर, कीटकनाशक दुसरे वापरले?
हो, दुसरे वापरले आणि त्याला जोडीदार हे वापरलेले, RPS 76 वापरलेलं आहे.
बर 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 पोषक म्हणून RPS 76चा वापर केला.
हो हो.
बरं, याच्या अगोदर RPS 76 कधी वापरलं होतं तुम्ही?
नाही, याच वर्षीपासून आम्ही सुरुवात केली RPS.
मग RPS 76चा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला? काय बदल वाटला दरवर्षीच्या कपाशीमध्ये आणि या वर्षीच्या कपाशीत तुमचा काय बदल वाटला?
RPS बदल सांगायचा झाला तर या वर्षीच्या कपाशीचा जो लाग आहे, अशा म्हणजे या परिस्थितीला जो लाग आहे दरवर्षी, समजा आता ही कपाशी
जवळ आणा. म्हणजे कैऱ्यांची जी संख्या आहे, सांगायचा उद्देश दरवर्षी
कैऱ्यांची जी संख्या आहे ती पण दरवर्षीपेक्षा जास्त आहे आणि जो कलर आहे कपाशीचा, ग्रीनरी, तर कलर सुद्धा चांगला चांगला आहे यावर्षी.
ग्रीनरी. बर, आणखी
आणि दरवर्षी काय व्हायचं, कपाशीची उंची ही कमी असायची. यंदा कपाशीची वाढ पण चांगल्या प्रमाणे झालेली आहे,
आणि माल पण, मालाचं सेटिंग पण चांगलं झालेलं आहे.
माल पण चांगल्या प्रमाणे लागलं. हो, अगदी
साधारण म्हणजे आपल्या डोक्याच्या वरती जवळपास एका कपाशीची हाईट गेलेली आहे आणि कैऱ्यांची संख्या जी यांचीवाली, तींचं सांगणं आहे का दरवर्षीपेक्षा प्रमाण कैऱ्यांचं खूप जास्त आहे आणि अजून समजा साधारण 60 ते 70 पर्यंत कैऱ्यांची संख्या झालेली आहे आणि अजून झाडाची कॅपॅसिटी साधारण 60 ते 70 कैरी देण्याची, म्हणजे एकरी साधारण 15-16च्या पुढं आवरेज जाण्याची दाट शक्यता आहे.
जास्त आहे.
90% चान्सेस आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का RPS 76च्या अगोदर कधी वापरलेलं नाही, पहिल्याच वर्षी यांनी RPS 76 वापरलं.
याच वर्षी वापर.
इडून पुढे RPS 76 वापरणार का?
हो, नक्कीच.
RPS 76 मुळे शेतीच्या तुमच्या खर्चामध्ये किती टक्के बचत होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत आताचा जो वापरल्याचा अनुभव सांगतो की 25 ते 30%, 40% पर्यंत होईल.
अच्छा मित्रांनो, कपाशीच्या या वर्षीच्या पिकाचा हा अनुभव या शेतकऱ्यांचा वैजापूर तालुक्यात हनुमंत गाव इथे आपण आलेलो आहे. खूप चांगला अनुभव यांना RPS 76 आलेला आहे आणि RPS 76 शेतीसाठी वरदान ठरणार आहे यांच्या माध्यमातून आपल्याला सिद्ध झालेलं आहे. याच्या संदर्भात अजून इतर औषधं खूप आहे, कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे, Stikorich सारखे ट्रॅप वगैरे सगळे टोटल जे औषधं आहेत या सर्व औषधांची माहिती घेण्यासाठी माझा मोबाईल नंबर घ्या 9545140322. परत एकदा सांगतो, 9545140322. अरुण सोनवणे. धन्यवाद.